दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना तुमच्या नावावर कर्ज प्रकरण करून ट्रॅक्टर खरेदी करतो व तुमचा ट्रॅक्टर आमच्या कंपनीत कामाला लावून तुम्हाला दरमहा ट्रॅक्टर भाड्यापोटी पाच हजार रुपये मिळतील व ट्रॅक्टरचे हप्ते आमची कंपनी भरेल असे सांगून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. या संदर्भात दिंडोरी police ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक police उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांनी करून तत्काळ चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून अकरा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कामी सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव, police उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, police हवालदार कनोज, police अंमलदार अविनाश आहेर, विशाल पैठणकर, अनिता ठाकरे यांनी मोलाचे सहकार्य केले. या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ हस्तगत करून त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांच्या या कामगिरीमुळे शेतकऱ्यांनी त्यांचे कौतुक करत police कर्मचाऱ्यांचे व पत्रकारांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व सर्व कर्मचाऱ्यांना पेढेही वाटप केले.
मी शेतकऱ्यांच्या सर्व शेतकऱ्यांची जी फसवणूक आहे त्याच्या व- वतीनं मी बोलतो. नामदेव भाऊ अं, नामदेव महाराजांचा याच्यामध्ये फार सिंहाचा वाटा आहे. त्यांनी सर्व शेतकऱ्यांना इतकं म्हणजे एजंट लोक दम देत होते, पण त्यांच्या याच्यामुळं सर्व ते एजंट लोक पण घाबरले गेले आणि police इथल्या दिंडोरी police स्टेशनचे जेवढे अधिकारी होते यांचं आम्हाला मोलाचा सहकार्य मिळालं, त्यांचे धन्यवाद मा- मानतो.
दिंडोरी तालुक्यातील अ, काही शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. त्याच्यामध्ये दिंडोरीचे पी I Shegar साहेब आणि शेखदादा तपास अंमलदार होते. त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पराकोष्ठा करून रात्रीचे दिवस करून जो न्याय दिला आणि दिंडोरी police स्टेशनला ट्रॅक्टर जमा केले, रिकव्हरी करून ज्यांच्याकडे असतील ते, त्यांचा खूप मोठा वाटा झाला आणि त्याच्यामध्ये शेतकरी मोकळे झाले. तसेच अ, पिंपळगाव बसवंत असतील तिकडे काही इतर शेतकऱ्यांना जे अजूनही ट्रॅक्टर खरेदीची विक्री चालू आहे, तर कोणी करू नये बचत गटाच्या नावावरती आणि सबसिडीच्या नावावरती. प्रॉपर शोरूमला जाऊन प्रॉपर पेपर घ्या आणि क्लिअर क्लिअर करावं असं माझी प्रत्येकाला नम्र विनंती आहे. बचत गटाच्या नावावरती शंभर रुपयाचा स्टॅम्प करून देतात, ते कोणी ट्रॅक्टर घेऊ नये असे हे पण मी सांगतो. खूप प्र- मोठ्या प्रमाणात हा फ्रॉड चालू आहे, गावोगावी चालू आहे, तर असं कोणी करू नये. दिंडोरी police स्टेशनला आज गुन्हा दाखल झाल्यानंतर ट्रॅक्टर जमा पण केलेले आहेत पोलिसांनी. ते ट्रॅक्टर आज मोकळे झालेले आहेत काही शेतकरी, अजून काहींचा तपास चालू आहे.
त्यामुळे मी प्रत्येक शेतकरी असेल किंवा इतर कोणी असतील त्यांना सर्वांना सांगेन का तुम्ही ट्रॅक्टर घेताना विचार करा, एजंटाकडून घेऊ नका, स्व स्वतः शोरूमला जा आणि ट्रॅक्टर घ्या.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन काही टोळी सक्रिय आहे, जी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या नावावर सबसिडीचे ट्रॅक्टर घेऊन बागायतदारांना जी विक्री होते कमी भावात, तर ही टोळी जी सक्रिय आहे, पण बागायतदारांनी स्वतः सावध होऊन अशा प्रकारचे कुणीही बचत गटाचे ट्रॅक्टर घेऊ नये, कारण ट्रॅक्टर जमा करून ज्यांनी घेतले त्यांच्यावर गुन्हे नोंद होत आहे आणि त्याकरता दिंडोरीचे police स्टेशनचे सर्व क- अधिकारी सहकार्य करत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना हीच अ, आवाहन आहे माझ्यातर्फे की कुणी अशा प्रकारचे ट्रॅक्टर विकत घेऊ नका आणि अ, जर तुमच्याकडे कोणी जर ज्यांच्या नावावर ट्रॅक्टर घेताय त्यांनी असे काही कागदपत्र देऊ नका. धन्यवाद.
आजचा जो सर सत्कार झाला, जो सत्कार झाला म्हणजे की जे आजचे जे ट्रॅक्टर वगैरे जे कमिशन कमिशन एजंट एजंटांनी इकडे तिकडे तो ट्रॅक्टर पसार केलेला होता, तो ट्रॅक्टर सगळं police स्टेशनने पोलिसांच्या आणि आमचे नामदेव महाराज हे आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष यांच यांचं ह्या या या कामामध्ये खूप श्रेय आहे. आणि एकदा मी असं झालं तर पिंपळगावला होते ते, तर पिंपळगावला असताना ते police स्टेशनला त्यांना दोन तीन वेळा फोन केला तर एक खदळी म्हणजे ट्रॅक्टरच्या गडबडीमध्ये ते माझ्यावर चिडले, पण मी त्यांच्यावर अ, त्यांचा तो हा हेतू समजून घेतला तर हे गडबडीत असतील. आणि जे ट्रॅक्टर जमा केले आज या ठिकाणी जे शेतकऱ्यांची फसवणूक झाली आणि जे police स्टेशनने आम्हाला सहकार्य दाखवलं त्याबद्दल या अधिकाऱ्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानतो.
यावेळी नामदेव गावित, चंदर गायकवाड, कैलास केदारे, साहेबराव शिंगाडे, भगवान बुरंगे, निवृत्ती वायकांडे, चंदर टोंगारे, जयराम शिंगाडे, गोरख बगर, महादू भाये आदी शेतकऱ्यांसह पत्रकार संदीप तिवारी, संदीप गुंजाळ, बापू चव्हाण, संतोष विधाते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.